अतिवृष्टीचा खामगाव तालुक्याला जोरदार तडाखा. 95 गावात अतिवृष्टीमुळे नुकसान, हजारो हेक्टर शेतीचे नुकसान, शेतकरी मेटाकुटीला. गारडगावाला आलेल्या पुरात बाप लेकं अडकली. प्रशासनाची मदत गारडगावमध्ये पोचलीच नाही. पुराच्या पाण्यात अडकलेल्या युवकाने केला खुलासा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात आलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात खामगाव आणि शेगाव तालुक्यात नुकसान झाले आहे. खरीपाची पेरणी केल्यानंतर अनेक ठिकाणी शेती खरडून गेल्याने शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचे संकट आले आहे. खामगाव तालुक्यात झालेल्या पावसाने Garadgaon गावाला देखील वेढा दिला होता. पुराच्या पाण्यात Garadgaon येथील पिता पुत्र अडकून पडले होते. काही तासाच्या कसरतीनंतर गावकऱ्यांनी बाप लेकांना सुखरूप वाचवण्यात यश मिळवले आहे. एकीकडे प्रशासनाकडून Garadgaon गावात जेसीबीद्वारे बाप लेकांना वाचवण्याचा दावा केला जात आहे, मात्र हा दावा साफ खोटं असल्याचं पुरात अडकलेल्या मुलाकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर दुसरीकडे पुराच्या पाण्यामुळे शेतीचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांनी आता मदतीची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
कोकल्यांचं दिसलंच नाही, ते आलंच नाही. म्हणजे गाव जेव्हा निघालो आम्ही इथून तर टोंगा एवढं पाणी होतं. मी माझी माझी गाडी आणि बाबांना सोबत घेऊन गेलो, गाडी तिथं लावली आणि पुढे शेताकडे चालला गेलो. कदाचित आणखी पूर वाढला असता तर मग ते आलं असतं, पण तशी काही गरज पडली नाही. 8:30च्या दरम्यान मला आईचा फोन आला. आम्ही गावातील जे आहे गाव आहे, घरी मागे गाव आहे, तर तिथं शेती आहे आमची, म्हणजे NT देशमुखांचा वावर आहे, तिथं आजी आबा राहतात आमचे, तिथं गुरे जनावर आहेत आहे. आईने फोन केला आणि मग आईने सांगितलं मला की शेततळ्यात धार फुटली पाण्याची, पाण्याचा प्रकोप वाढला होता, पूर वाढत होता. तर मी बाबांना म्हटलं की पूर बघून येऊ. तर एक गलती झाली की आम्ही मागे गेलो, आम्ही पूर बघितला तर मंदिर आहे, मंदिराच्या चार पायऱ्या आहेत, त्या चार पायऱ्याच्यावर कधी पाणी जात नाही. आणि मुळात त्यावर त्या दिवशी आम्ही जेव्हा पूर बघितला तो चार पायऱ्याच्या वर क्रॉस केला होता. बाबाला म्हटलं परिस्थिती जरा गंभीर आहे तर निघूयात. इथून जेव्हा निघलो आम्हाला सचिन मामाने आणि थांबवलं सुद्धा की जाऊ नको म्हणून, पण मग जबाबदाऱ्या माणसाला रोखतात. तर तिथून आम्ही गाडी काढली, पण गाडी बंद पडली म्हणून गाडी इथं लावतो म्हणून पुढे जायचा प्रयत्न केला तर पुलावरून पाणी स्टार्ट झालं आणि मग लगेच तिथेच गाडी माझ्या मावस भावाची असल्यामुळे गाडीची कदर करावी लागली. पुरा तिथं जवळजवळ म्हणजे 1.5 तास तर अटकलो होतो, वरून मुसळधार पाऊस होता. हे जे काही घडलंय भीषण, हे मी पूर्ण माझ्या डोळ्याने बघितलंय. इव्हन हा निम पण उखडताना बघितलाय, ते पूर्ण खांबे उखडताना बघितले. असं वाटलं कदाचित दिवसाचा शेवटचा दिवस असू शकतो, पण नंतर गावकऱ्यांचे प्रयत्न इथून चालू होते, तिकडून पण त्यांचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत होता आणि आमचा तो त्यांच्यापर्यंत. आम्ही सुखरूप होतो कारण मोठी जागा आहे, उंचावर होतो.
पण नंतर गावकऱ्यांनी फोन करून बोलावलं, खूप लोकांना मदत केली, पण मदतीची गरज अशी काही पडली नाही. इकून तिकून लोकांनी दोर आणले होते, पण जसा पूर थोडा खालावला, कारण नाला आहे, नाल्याच्या नंतर मग जिकडून नदी आहे तो नदीचा पूर खूप वाढला होता, त्यामुळे तिकडे जाणं गरजेचं होतं, कारण तिकडे जे म्हशी आहेत आणि आई आजी आबा राहतात तिकडे, मनुष्य म्हणून माझ्यासारखा ताकदवर तिथं व्यक्ती कोणी नव्हता, त्यांना त्याची गरज होती. मी जेव्हा तिथं इकून गेलो, माझी गाडी लावली आणि ताबडतोब पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोहोचल्यावर हे जाणवलं की म्हशी पूर्ण ज्या लहान लहान गुरु होते 2-3 वर्षाचे, ते पूर्ण तरंगत होते आणि जर का त्याला उशीर केला असता कदाचित तर जेवढे 6-7 गुरु जनावरं होते ते कदाचित वारले असते. आई होती तिथं म्हणून कदाचित आईने आजी आबांना शेतीच्या बाहेर नेऊन दिलं होतं पाण्याच्या दूर सुखरूप. पण हा Garadgaonच्या इतिहासातला माझ्या आबाचं वय जवळजवळ 83-85 आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी कधी एवढा मोठा पूर भयानक बघितला नव्हता.
काल शासनाकडून काही मदत मिळाली का?
म्हणजे काल
पोकलँड वगैरे आलं का काल वाचवायला?
नाही, अशा प्रकारची कोणतीच गोष्ट घडली नाही. पूर्ण प्रकारे गावकऱ्यांच्या सहभागाने ही गोष्ट करण्यात आली. मला आठवतं की ज्या लोकांनी मला म्हटलं की तुम्ही आमची जबाबदारी आहात, तर माझी जबाबदारी कुठेतरी दुसरी मला वाट बघत होती, तर त्या जबाबदारीमुळे मी इथं अटकलो होतो. कारण की स्वतःपेक्षा कुठेतरी कुटुंब महत्त्वाचं असतं आणि कुटुंबातील जे गुरे जनावर आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होता, त्यामुळे इथं अटकलो होतो. पण नंतर इथून गेल्यानंतर ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न केला.